सांगण्यात आलं म्हणून रात्री 2-3 सलाईन आपण घेतल्यात, पण सकाळी मी ते तोडून टाकल्यात पुन्हा, कारण त्यांनी मला सांगितलं होतं एवढ्या वेळेस घ्या, 2 दिवसात विषय मार्गी काढतो. आपण त्यांचा शब्द पाळला, सलाईन घेतल्या. आता सकाळपासून सलाईन मी लावणार नाही, कारण त्यांनी जी शब्द रात्री दिलता तो मी पाळलेला सलाईन घ्यायचा. आता त्यांचा शब्द त्यांनी सोमवार संध्याकाळपर्यंत पाळायचा आहे, की ज्या आपल्या मागण्या आहेत त्याच्यावर आम्ही काम करतो असं त्यांनी सांगितलं होतं. म्हणजे दोघांनी बरोबर केलं, मीही तुमच्यासाठी लावून नाही धरलं आणि त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही सलाईन घ्यायला लागते, शुगर काहीतरी खूप कमी झाले, तुम्हाला चक्रा यायला लागल्यात, अटॅक काही येईन म्हणले, काहीतरी म्हणले. मी घेतल्या, आता बंद केल्या सकाळपासून सलाईन, पण चांगलं वाटतंय मला आता. आणि तुम्ही बी सगळ्यांनी आशीर्वाद साथ ठेवले ना, धन्यवाद तुमचे मनापासून. मी तुमच्या पुढं नाही, तुम्ही माझ्या पुढं नाहीत म्हणून ते चाललंय. आणि म्हणूनच लोकांना खपा नाही. कुणी उठलं की मराठ्याचंच मागं लागत, कोणी उठलं लगेच मागं लागत, बिगर लंगोटाचं उठत आणि मागं लागत, कसलं उठत आहे, जन्माला जन्माला की लगेच पळत आहे, तसंच मराठ्याचंच मागं लागत आहे. त्याला कळा ना आपल्या अंगात चेडी नाही काही नाही. तिकडे गेल्यावर मराठे काय करते ना, असं गेल्यावर कसल्या उदाशी उठत येत आणि पळत येत. पण शांत राहा, माझं ऐका. या छगन भुजबळ इतका आतल्या गाठीचा हरामखोर माणूस येते हो. शांत राहा, माझंच म्हणणं आहे, तुम्ही शांत राहा. सहन होतंय, सहन होतंय तवर करू, नाही सहन झालं तेव्हा बघू काय करायचं, पण शांत राहा, मग ऐका. कारण असं देशात कधी झालेलं नाही की आंदोलनापुढं आंदोलन म्हणून आणून बसलेत. आता तर 3 बसलेत जणू, आणि तुम्ही पुरे तीनच नाही, तीन नाही रे, तीनच नाही, यांनी तीनच काय पालं जरी आणून टाकले नाही तर तरी मी मोजीत नाही आणलं. पण हे गावकऱ्याला माना लागन आता. ते उशिरा का होईना खूप हुशार झाले वडीवाले. त्यांच्या लक्षात आलं हे आपल्या गावाला डोळ्यावर आणायला लागलेत म्हणून सगळ्या दुनिया सोडून दिली आणि आपल्याच गावात उपोषण येऊन बसते ती. वडीतले आपले धनगर बांधव अत्यंत हुशार झाले. उशिरा का होईनात पण हो द्या आपले ते, त्यांचं ना आपलं काही नाही, त्यांचं ना आपलं काही नाही आहे. त्यांच्या लक्षात आलं एक तर मराठ्यामुळं धनगराच्या आरक्षणाला धक्का लागत नाही. त्यांच्या दुसरं ध्यानात आलं हे सगळी दुनिया दिली सोडून इथंच कमी येते. आमच्या वडीतल्या लोकांना का डोळ्यावर आणायचं का यांना? यांना काय आम्हाला दुश्मन करायचं का? हे पळून जाते इथून निघून. रोज मराठ्यात धनगराला राहायचं, धनगराला मराठ्याला राहायचं. आम्हाला दोघांचं एकमेकाचं नाही धकत आमचं एकमेकाशिवाय. आणि आपलं आणि त्यांचं काहीच वैर नाही, कशातच नाही बरं का, खऱ्यानेच नाही, आरक्षणात बी नाही आणि असं जनरल जीवनात बी नाही. कारण त्यांचं आरक्षण ओबीसी ते पण वेगळं आहे, म्हणजे त्यांना 3-3.5 एकर सेपरेट 7/12 नावावर करून दिला, त्याला धक्काच लागू शकत नाही. आणि मग कशाला विरोध करते ते आपल्याला? त्यांच्या आत्ता लक्षात आलं ते बरं झालं उशिरा व्हायला आलं, नाही तर 13 महिने ते बी आपल्या विरोधात होते. त्यांचं खरं आंदोलन पंढरपूरला आहे, तिथं गोरगरीब धनगराचे लेकरं उपाशी मारायला लागले, ते एसटीतून आरक्षण मागते. ह्या खास ज्यांना जातीची गरज आहे ना, जे इकडं पळत आहेत ना, हे कांद्याच्या गोण्या ऐकणारे काय भंगारायला म्हणा, त्या छगन भुजबळचं काय आलाय कथा, तिकडं जाय म्हणा, त्या पंढरपुरात बस. धनगर बिचारा तरी मोठा होईल, मराठी बी खांद्याला खांदा लावून तुमच्या संघ आहेत. आता हे आहे का नाही सरळ येड्याला कळतं का नाही आता भांडण आहे म्हणून फुकट पुढे येऊन बसत आहेत. आणि आपण जर समजा पुढं बसलो तर मग कसं होईल त्यांच्या आंदोलनाचं, मग किती वाईट वाटन. हे धनगर बांधवाला कळालंय, हे इकत भांडण घ्यायला लागलेत हे 2-4 जण, छगन भुजबळचं आणि त्या परळीवाल्याचं ऐकून. त्या परळीवाल्याने 100-150 गाड्या पाठवल्या होत्या गेल्या बारीने. हां, ते हे माझ यांच्या डोक्यात आणखीन. पण मराठ्याला माहिती आहे गाड्या पुरवणाराचा माज कसा उतरायचा ते.
धनगर बांधवाला माहिती आहे की हे भांडण विकत घ्यायला लागले ते पाच नेते उगचे उग. ते हुशार झाले आता. धनगर बांधव खरं सांगतो मला, आता हुशार झालं, त्याचं लक्षात आलं. जरी मराठ्याने ओबीसीत आरक्षण मागितलं तरी आपल्या आरक्षणाला धक्का लागत नाही, त्यामुळं मराठ्याच्या विरोधात जायची गरज नाही. मग ते म्हणते हे का म्हणून दोन चार पळत येत, तर धनगर बांधव म्हणायला लागला हे भांडण विकत घ्यायला लागले, यांना आमदार फामदार व्हायचं असं काही. आणि तेच आमच्या वडीतल्या धनगर बांधवाच्या डोक्यात आलं, आपलं गाव दुश्मन होईल म्हणे, हे रच्चेच आमदार फामदार सभापती काही होते आणि आपल्यात मारामाऱ्या लावून देते, नाराज लावते, ते बी जागा देणार. इथून उठवतात कोंबडीवर, त्या तिकडं बसते, इथून उठवते त्या तिकडं बसवते. ते लावर बघितले ना लहूर बघ, ते बिलाचा बांधव एखादा तिच्या मागे गेला की इथून उठते त्या तिकडे जाऊन बसते. तसं झालं यांचं. ही नुसते उठवते आता केळाच्या गाड्यावर उठले, वडापावच्या गाड्यावर बसले.